गावाला गेली आज ना मस्त थोडासा आराम करतो नाही तर बायकोच्या डोळ्या पुढं बसल बायकोच्या डोळ्यात मी असा मावतच नाही लगेच इड बसेल असलं का बस उठा आमक करा तिडून उठा टमक करा जाऊ दे कटकटच गेली आजी एकदाची घराच्या बाहेर जाऊ दे बसू तव मेरी सपनों क्या बुरा जा मेरे दिल का बुरा राजा कुमार तुझे के म्यात में आधा इंतजार हे तो ये तुझके फटा हटा सावन की गटा हटा सावन की गता कोण आलो अरे आय आय आल्या का आए, आए। आज का बर इतका उशीर झाला काम होत ना, आ, ओ, ना। ओ, काय काम निघाला असं आता तू मालक बायांचे काय काम राहत्या भांडे घासायचं धुणं धुवायचं फरची पुसायची सायपा करायचा वरून नवरा जे सांगल ते करायचं सगळे राहते ना काम हा बरोबर तुमच्या माग काम असते ना आता काय नाही मी एका झटक्यात आवरून घेते फटाफट तुम्हाला माहिती मला कामाला लागल्यावर टाइम नाही लागला नाही नाही तुम्ही नाही चप्पल बरोबर जाऊ का घेऊ का आवरून हा घ्या घ्या शांत बाई आज तुम्ही जयबाडी दिसू लागल हो हा का हो <laughs> आज म्हणजे असे टकाटक तक दिसते त्या ते दुसरी का काम करते ना मी एका ठिकाणी हां त्या बाईने मला या साड्या दिला होता ना मग त्याच्या ती साडी घातली मस्त दिसते का अ पण मग मस्त म्हणजे काय तुमच्या रंगाला शोभली ती हा का अ लईजबाडी हां ती म्हणजे शांताबाई अशा लय साड्या पडली जा तुम्हाला मले बरं झालं पण मग साड्या तुम्हाला लगेच शोभल्या ना तुमचं म्हणजे आज तुम्ही बदलूनच गेल्या हो तुम्ही ना आज असं करणार बाई नाही दिसत नाही नाही तुम्ही डायरेक्ट मालकीन दिसते या घराच्या बापरे काय बोलू नाही हो हा ना हो हो आम्ही गरीब लोक कर करून पोट भरणार आणि तुम्ही एवढं आम्हाला वरच्या पाऊन येऊन ठेवले हो आम्हाला ते आजीरवान वाटतं ना अग शांताबाई बाई तुला खोटं वाटत असेल ना आमचं तर तू निस्त तर आरशात पाय बरोबर आरशात मी नंतर पाहते पहिले काम आवरून घेते हा चालेल चालल आव आव आई दा काय शांतबाई दिसती आज हम्म अगं या गावाची मालकीन दिसती बाई बाई खाय बा मा बाई कुपेक्षा भारी दिसती अशी देखनी आ हा हा आसे झालं काय करावं काय नाही शांतबाईला बाई उशीर झाला घेते पटापटा भांडे बसून आणून फरची पुसायची आणखी गावाला जाय माझं मन अस दाटून आलं दाटून आलं पक्क दाटून आलं मन का तुझ्या वर शांता अग ऐक ना मला आज तू खूप खूप असे आवडून राहिले ग मालक या असं नका करू बाई एक तर मालकीन घरी नाहीये आणि मला नाही असं आवडत शांता मी तुला पैसे देतो ऐक ना आओ मला कस काय करू देतो तुम्ही आओ म्हणजे मी काय तुम्हाला अशी काही वाटली का हा आओ आम्ही काम करतो म्हणजे आधी काही असं आहे काय अगं पण माझ ना तो आज असं मन फिदा झालं काय झालं काय नाही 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 मला तुम्ही तिकडे बसा बरं मला काम आवडून घेऊ द्या बरं जाऊ दे ग गावाला जाईल ऐक ना तुम्ही जावड तिकड मला नाही काम आवरायचे शांता मी तुला पैसे देतो नाही नाही मला नको आहे पैसे मी ना तुला आज पैसे देतो मला नको आहे मला पैसे बी नको काहीच नको ऐक जा किती पैसे देशात तुम्ही तुला काय दहा हजार दहा हजार नाही पण नका ऐक म्हण

आता कशाची का मजा ती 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 करायची मजा करायची काय करायची असं असं म्हणाल तुम्ही ऐक जरा मार्किंग घरी राहती तेच बरं राहतो भाई मला तर काम यायची भीती वाटायला लागली पण आता काय करायचं आपल्या गरिबीला लाज नाही कामासाठी आपल्याला यावाच लागतो भाई समजू तू का पक्की माझ्या मनात बसली मालक मी काय म्हणते जर कोणी सांगितलं मालकीन बायला तर मला काम ठेवी का मालकीन बाई माझ्या पोट पाण्याचा प्रश्न आहे ना अगं इकडे कोणी पाहिला आणि ती सगळी झोपे जात येतात आजाव मालकीन कवा येईल उद्या परवा तर आपण दोघ आईच करू तुम्ही परत आले का जाणार तुम्ही ऐक ना शांता तुला मी ना पैसे देईल दागिने करीत सोन नाण मग असे दागिने करीत आहे का ग हा फुटका म्हणे एवढा एवढा याच्यापेक्षा भारी देतो करून तुला आणि भारी भारी अशा साड्या घेतो काय ही काय चिल्लर साडी गोट्या आता काय उस्ट्या मास्त्या घालतील तुला नवीन घेऊन देतो पण ऐक ना असं चांगलं नाही वाटत मला असं जर काम केलं असतं तर मी धुन भांडे कायला केले असते मस्त बंगल्यात राहिले असते चार चाकी गाडीत फिरले असते या भाई तू आ, तू मोठी गाडी घेशील आणि मोठ्या बंगल्यात असशील पण अज येना मालकिन घरी नाही तू मला ते एवढं देना बापरे आता ऐक ना हम्म अहो मालक सोडा ना ऐक ना जरा एवढं पाले ना ऐक मालकी घरी नाही संधी विकली तर आजच दे अहो नाका ऐक शांत आई ऐक ना जरा आजचा दिवस ऐक शांत ऐक ना आज मालकीण घरी नाही बर का आज तू मला खुश कर अहो मला तुम्ही असं मला या कद्या याच्या साठूनच तर घराघराच खेळ ऐक ना आज तू जर मला खुश केलं तर तुला तू म्हणजे तुझ्या नाव दे आगा, आगा, ना तुझ्या हाऊस नाही केली अगं मी सगळं तुझी सोन्या नाण्याची सगळी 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 हाऊस करतो तुम्ही आताच एवढं शांत नाही नकाच नकाच नाही मालक माझा नवरा घरी माझा नवरा माला सगळं देतो मला कोणत्याच गोष्टीची अपेक्षा घरी नाही म्हणून थांब

अजून थोडं मोकला व्हायचं राहिलं शांत आज मालकीन काही येणार नाही आणि आज मला तो जर करून दे पहिलं आणि जर करून नाही दिलं तर तो नवरा जर इकडं पाहायला आला आणि त्यांना जर आत नाही तर मग तुला कोंडून लगेच मधून लावून होईल आणि तो नवरा पाहायला आला त्यांना जर तुला पाहिलं तुला वरून तो नवर असं सांगत शांता मला मला पाऊन जातो काय बोलून म्हणजे तुम्ही उचलून कधीची जबरदस्ती करून आली आणि वरून सांगणार हा ऐक शांता बाय मी असं सांगल यंदा तो नव्याला तू पाय काय करायचं तुला देतील आजच्या दिवस करून लागलं तुम्ही लय साकडं टाकलं बाई देवा म्हणून मला खूप भीती वाटू राहिली बाई मालक तुमच्या आता असं वाटून राहिले का काम हो यावा का नाही यावा अग ऐक जरा मला तू जर आज करून दिलं तर तू खुश मी खुश मानणार आहे तुला मानणार आहे नाही ते मला म्हणून का माहितीये का मालकी ना आल्यावर मला चान्स नाही भेटणार शांत आजचा दिवस दे तुला कोंडून हो खरंच कोंडून ठेवू ना बाय लगेच लाव का दरवाजा लगेच दरवाजा लायतो या बाय नाही तर मग येऊ दे मी तुझ्या नाव उद्याला सांगून द्याला असं नका करू मालक मला कामाला एड तुमच्या घरी पाठवणार नाही मग तो मालक करून दे आज उगेच घरी नाही म्हणून पुन्हा देऊ नको करून आजच्या दिवस जाऊ दे, दे। पण इड नाका बाई हिड नाही म्हणती नका बाई ऐक ना ऐक ना हिड असं उघड्या मला नेहमी म्हणती ना मग तिकडं बाथरूम मध्ये नेतो तुला हा बाथरूमधून नेतो एकच झटका जायचो आयला तूई मोकली मी मोकली दोन पाचच मिळत बापरे नाही म्हणती नाही चाल होईल चाल ऐक ना मला असा लोड आलाय ना, आला ना आता आता लोड लोड कुठ आता ओळखून घे पुढा आला असायवर आला हा आणि तुला सांगतो अस झालं कवा मी करी आणि कवा मोकळा होईल मला लवकर मोकळ करा घरी जायचं ना उशीर झालाय ना लगेच मोकळ कर जेव्हा जेव्हा मालकी नसल ना घरी तेव्हा तेव्हा माला आहे ना असं करून देत जाय तुला लागल ते दी तुला ना तस काही वाटत असेल ना लगेच तुला रुपये लगेच घेऊन टाक बंडचे दहा हजार नाही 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 हे कामाचे तुझे वेगळे ये पैसे ना नुसते करायचे तुला दहा हजार रुपये देऊ राहिलो मी काय करायचं आता हे आपल्याला करायचं नाही त्याचे दहा हजार कामाचे ते कामाची वेगळी प्रत्येक टायमाला द्या तुला दहा दहा हजार काय होत माहितीये का मालकीन जर नसली तेव्हा मला करून देत जाय का मालकीन मला एवढं प्रेम नाही देत बाई तुझ काय प्रेम आहे माहिती का <laughs> मालकीन तुमच्याशी बोलत नाही का नाही काय बोलत हात लावाय गेलं काशी शिक्षा कल ती बर कशा आणि तिची तिची मेन जागा आहे ना हा मेन जागा म्हणजे बायकोची मेन जागा तुम्ही ओळखून घ्या ना म्हणजे म्हणजे काय करून देत नाही बर बर तो तुमचा बायकोचा प्रश्न आहे मग तिथं मायाला तर कधी हातच लावीत नाही मायाला माझी जी मेन जागा आहे त्याला कधी तिनं हातच लावला नाही मग मी ना तिचा अस हात धरितो असा हात धरितो तेव्हा हात तिचा अस हात धरितो आणि धरल्या हो मा इकडं नेतो असं लावाय नेतो हात हम्म तरी लावित नाही हो बरं बरं ते तो तुमचा प्रश्न आहे ना मला आता म्हणजे म्हणजे आता मुझे। मी काय करू शकते तुमचं तो माहित त्याला ना वेलं चल पाटक्याचा बाप रे हा पाय बोलला आता इकडे कोणी को पाहणार नाही आता ना मी चार मजा जाऊन घेतो

मस्त काम झालं चला आता आता मस्त पाणी पितो कोलक बघी झाला पुसून गेले पाहिजे पुसायची राहिली गेलं या मालकानी काय नुसतं आवळूनच धरलं आणि मला म्हण <coughs> जर मला करून नाही दिलं आज तर तो अनावर आल्यावर सगळं सांगून दिल काहीच माशी अशी बोलू राहिली गाणेरड्यासारखं बाई काय डोक्याला ताण झाला पण जाऊ दे दहा हजार रुपये दिले तेवढेच खर्च आहे तरी होतील बापरे मस्त हात पायच मोक मालक जाऊ का मी आता झाले आम सगळं चालली का पर्शी झाली भांडे झाले झाडून काढलं बाथरूम पण घसलं सगळं झालं आता सगळं काम आवाजलं हो हो ऐक हा तुला एक बोलत दोन शब्द मालकी नसली असं मला काम करून देत जाय बरोबर चालेल पण त्या बर का हो मी काय बोललो ती तू ये ना शांता पैशाची काही चिंता करू नको तुला कुठं अडचण आली कुठं काय झालं बिंदास मला फोन करायचा मी इकडून फोन प्ले पैसे तुला द्यायचं आहे तुला पोर किती बाई अहो नाईन पोरबुल काढली तुमची ऐकत नाही तो आपली करून टाकायचं बस आहे ना शाळेत आहे ना ते मग शांताबाई तुम्ही काहीही चिंता करायची नाही त्यांची फी पाहिजे तर मी बरीच आहे बस हा बर बर चालेल ऐकलं शांताबाई शांता एक काम कर त्यांना ना वाटलं तुझा आपण मराठी शाळेतून काढू आणि इंग्लिश मीडियम चा टाकू खर्च राहतो जाऊ देऊ दे अरे हा हा ये ना बबन राव बरायचो तुम्ही हनुमान काय याला काय म्हणत्या आय आय बव बर बर आमच्यासाठी मालक आहे ना तुम्ही हो आता या असं काम करतो ना आपण तो कधीच मला मालक मानायचं नाही फक्त मालकीण देख मानायचं बर बर अलग द्या ये शाळेचा उद्या कल उद्या कामा आली का सांग मला हा? हा ये उशीर झाला ना हा जा मी कधी लावून घेतो जा का येऊ मला येऊन आलं जाय जाऊ दे, दे, दे।, दे। मालकी नाही मला या असं सुख नाही देत आणि तिला हात लावाय का ती करीत राहते वरून काही म्हणाय गेलं का ती म्हणती मला नाही नाहीत इंटरेस हं पण तिला इंटरेस्ट नाही पण मला आहे ना पण जाऊ दे मी आता शांतूनच मस्त मजा घेत जाईल हादून मधून कवाय ना शांतकून मस्त मजा घेत शांत कामावा आली मालकीन घरात नसली तर लगेच कौलीच मारली शांत लगेच धरीतच जाईल म्हण झालं कामच झालं <coughs>